मुस्लिम समाजाचे लौकिक असलेले the social cooperative credit society Ichalkaranji या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक आज उत्साहात पार पडली. यामध्ये एकूण 27 उमेदवार रिंगणात होते. 1580 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून त्यापैकी 368 मते अवैध ठरली. या निवडणुकीत सोशल बचाव कृती समितीने सोशल विकास आघाडीवर मात करत सर्व 13 उमेदवार विजयी होण्याचा ऐतिहासिक नोंद केली. विजयी उमेदवार पुढील प्रमाणे: इम्रान बशीर हावेरी 740, हाजी अजम मुसा खलिफा 750, हाजी सादिक जमादार 762, मुस्ताक जमादार 764, अजहर डफेदार 748, रफिक नायकवडे 834, मक्तुम जमादार 759, नदीम शेख 713, मुजुम्मिल मुजावर 840, इब्राहिम मुजावर 736, लखन कांबळे 825, हसीना नूर मोहम्मद मुजावर 710, फातिमा मुजावर 745. यावेळी मतमोजणीपूर्वीच दोन्ही गटांच्या उत्साही कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली व गुलालाची उधळण करून आनंद साजरा केला. दरम्यान काही सभासदांनी मतपेटीत चिठ्ठ्या टाकून नाराजी व्यक्त केल्याचेही समोर आले.
ही सोशल कोऑप क्रेडिट सोसायटी या मुस्लिम समाजाच्या इचलकरंजीच्या मातृसंस्थेची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक 2025-26, 30-31च्या दरम्यानची आज या ठिकाणी देशभक्त बाबासाहेब खंजिरे high school and junior college या ठिकाणी पार पडली. सकाळी 8 वाजल्यापासून मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. या अहंकारी भ्रष्ट कारभाराला वैतागून मतदारांनी अतिशय जोमानं आणि ताकदीनं मतदान करायचा निर्णय घेतला. जवळजवळ 65%पर्यंत मतदानची प्रक्रिया पूर्ण झाली. टोटल मतदान 65% झालं. 4 वाजता मतपेट्या सील झाल्यानंतरच आम्ही जाहीर केलं होतं की 200 मताच्या फरकानं आमचं पॅनल निवडून येईल. तर आता मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तालुका उपनिबंधकचे प्रतिनिधी निवडणूक निर्णय अधिकारी जमादार साहेब हे यांनी काम बघितलं. त्यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय उत्कृष्ट असं उपनिबंधकांच्या सर्व सहकार्याने आम्हाला सहकार्य केलं. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे जवळजवळ 10 पोलीस तैनात होते. काही किरकोळ अनुचित प्रकार सोडला तर अतिशय शांतताप्रिय वातावरणात आजची ही निवडणूक पार पडली. सभासदांनी अवैध कर्ज देणाऱ्या आणि संस्थेच्या विषयावर बाता मारणाऱ्या लोकांना नाकारून एक चांगल्या कार्यकर्त्यांना संधी द्यायचं काम आणि समाजाला एका उंचीवर नेण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. या माध्यमातून मी समाजाला एक मेसेज देईन, जो समाजाच्यासाठी वेळ देईल, समाजासाठी आपलं स्वतःचं अस्तित्व पणाला लावल, त्याला समाज डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचं एक चांगलं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे सोशल संस्थेमध्ये आता आमचा झालेला विजय आहे. ह्या सर्व संचालकांना ह्या पॅनलचा प्रमुख या नात्यानं मी असं विनंती करेन, येणाऱ्या 5 वर्षात तुमच्यावर सभासदांनी जो विश्वास टाकलेला आहे तो दृढ करून 47%चा NPA 0 टक्क्यावर आणून गोरगरीब समाजाच्या या सभासदांच्यासाठी संस्थेची दालनं उघडी करावीत, झालेल्या भ्रष्ट कारभाराची सखोल चौकशी करावी, चौकशीअंती जे जे दोषी ठरतील त्यांना कायदेशीर मार्गाने त्यांच्यावर शिक्षा व्हावी आणि ठेवीदारांच्या ठेवी त्यांना परत मिळाव्यात. या अनुषंगानं हे सर्व संचालक काम करतील असं मला पूर्ण आत्मविश्वास आहे. यासाठी समाजाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य अहमदभाई मुजावर यांनी उघड उघड पाठिंबा दिला. त्याच पद्धतीनं सरदारभाई मुजावर असतील, काही उघड आणि बाकीचे सर्व छुपे, असे उघड आणि छुपे दोन्ही पाठिंबा देणाऱ्या सर्व समाजाच्या हितचिंतकांचं मी मनापासून अभिनंदन करीन. त्यांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास हा त्यांना सार्थक करून दाखवीन अशी मी या सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो. धन्यवाद.